नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण बोलूया की जे इंटरनॅशनल क्राईम्स होत आहेत आजकाल, इंटरनॅशनल क्रिमिनल लॉबद्दल बोललं जातं आहे, तर हे कुठले कुठले असे इंटरनॅशनल क्राईम्स आहेत आणि आपण त्यांना कसं जाणून घेऊ? तर प्रत्येक देशामध्ये वेगवेगळे कायदे किंवा लॉज असतात, त्या देशातल्या सुरक्षा यंत्रणासुद्धा असतात आणि ते त्यांच्या लॉजनुसार कुठल्याही गुन्हे झाला तर त्यानुसार ते त्यांच्या लॉजनुसार जातात. जसं आपल्याकडे IPC आहे, CrPC आहे, कॉन्स्टिट्यूशन आहे, एव्हिडन्स ॲक्ट आहे. जर कुठलाही गुन्हा झाला, काही झालं तर प्रोसिजरल लॉज आहेत, त्यानुसार आपण ते फॉलो करतो. पण आता असे काही गुन्हे आहेत जे इंटरनॅशनल क्राईममध्ये जातात, तर ते कुठे कुठल्या कोर्टामध्ये जातील आणि असे कुठले गुन्हे आहेत जे इंटरनॅशनल क्राईम म्हणू शकू आपण, हे आज आपण बघूया. तर इंटरनॅशनल क्राईम आपण म्हणू, सर्वात पहिला प्रकार जो आहे तो असेल जेन्युसाईड. जेन्युसाईड म्हणजे मास किलिंग, जसं की खूप साऱ्या लोकांना एकदाच मारण्यात येणं. हे कसं इंडिपेंडन्सच्या आधी किंवा खूप वर्षाआधी असं व्हायचं की खूप साऱ्या लोकांना, जसं हिरोशिमा नागासाकी बॉम्ब ब्लास्ट आहे किंवा मग खूपच त्याही आधीच्या काळामध्ये जर असेल तर वॉर सिच्युएशन असायची, युद्धामध्ये खूप सारे सैनिक मारले जायचे. किंवा मग अलीकडच्या काळामध्ये आपण बघू की जर कोणी एखाद्या जागी लोकांची सभा वगैरे असेल आणि तिथं कोणी एखादा बॉम्ब टाकला किंवा मग अजून काहीतरी केलं तर खूप सारे लोकं तिथून मरून जातील, म्हणजे हे जेन्युसाईड होईल, तर मास किलिंग होईल, म्हणजे एकदाच खूप साऱ्या लोकांना मारणे हा एक आंतरराष्ट्रीय गुन्हा आहे, इंटरनॅशनल क्राईम आहे. आणि यासाठी इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्ट असतं, त्यामध्ये हा गुन्हा दाखल होतो आणि मग तशी प्रोसिजर चालते. दुसरा जे आहे वॉर क्राईम आहे. युद्धाबद्दलचे जे कायदे असतात आणि युद्धकैदी असतात, युद्धकैद्यांना टॉर्चर करणे, त्याच्या युद्ध आणि युद्ध, war and war related crimes जे आहेत ते सगळे इंटरनॅशनल क्राईममध्ये येतात. तर बघू आपण आता आजकाल युद्ध नाही आहे पण कधीकधी ते होतं आणि अशा वेळी युद्ध होत असताना आपण खूप वेळा बघतो की नाईलाज असतो, खूप सारे देश एकमेकांवर जे अटॅक करतात, त्यामुळे खूप सारे जे लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत खूप सारे लोकांची डेथ होते. तर हे पण एक प्रकारचा इंटरनॅशनल क्राईमच आहे. पण असं असताना आपण बघू शकतो की किती सारे लोकं एकाच वेळी क्षतिग्रस्त होतात. तर युद्ध हा एक इंटरनॅशनल क्राईममध्ये येतो. आणि जेव्हा भारतामध्ये आपण स्पेसिफिकली बघायला गेलो तर जेव्हा हे राजे महाराजे असताना युद्ध व्हायचे, भरपूर भरपूर हानी व्हायची, खूप सारे लोक मारले जायचे. अशा वेळी खूप सारे राजे लोकांनी पण ही क्षती, ही हानी आणि हा उद्वेग जे बघून त्यांनी ठरवलं की नाही, आपल्याला युद्ध नको, बुद्ध हवा, म्हणजेच शांती हवी, पीस हवा. आणि ते मग नंतर एकमेकांशी तह करत गेले. तह करल्यानंतर त्यांनी ते युद्ध थांबवले. तर हे वॉर क्राईम जे काही आहे ते पूर्ण इंटरनॅशनल क्राईममध्ये आजच्या घडीमध्ये येऊ शकतं. तिसरं जे आहे क्राईम अगेन्स्ट ह्युमॅनिटी. सो मानवाच्या विरुद्ध, एखाद्या मानवाच्या विरुद्ध दुसऱ्या मानवाने केलेलं कुठलंही कृत्य जे की जसं मर्डर आहे, रेप आहे, सेक्शुअल असॉल्ट आहे, ग्रीवियस हर्ट आहे किंवा कुठलंही असं कृत्य आहे की जे मानवतेला काळीमा फासणार आहे, ते सारे कृत्य देखील क्राईममध्ये, ह्या इंटरनॅशनल क्राईममध्ये येतात. अगेन टॉर्चर हा सुद्धा एक प्रकार आहे की एखाद्या व्यक्तीने टॉर्चर केलं, त्या व्यक्तीला असो की मग पूर्ण थोडं कम्युनिटीला असो की काही असो, हे सुद्धा टॉर्चरसुद्धा इंटरनॅशनल क्राईममध्ये येऊन जातं. सो आत्ता आपण बघूया की टॉर्चर करण्याच्या पद्धती पण खूप खूप वेगळ्या असतात. कायद्यानुसार वेगवेगळ्या देशांचे वेगळे कायदे आहेत जे टॉर्चर करतात, जसं की युद्धकैदी असतील किंवा मग दुसरे कोणी स्पाय असतील, जे गुप्तहेर असतील, त्यांच्यासोबत वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी अशा प्रकारे त्यांना टॉर्चर करण्यात येते की त्यांना ते मरण परवडलं पण असं टॉर्चर नको असं वाटायला लागतं. सो हे सुद्धा इंटरनॅशनल क्राईममध्ये येतं. सो असे बरेचसे गुन्हे आहेत जे इंटरनॅशनल क्राईममध्ये येतात. आणि इंटरनॅशनल क्रिमिनल लॉ ही जी एक नवीनच शाखा, जी क्रिमिनल लॉची शाखा आहे, पब्लिक इंटरनॅशनल लॉची सुद्धा शाखा आहे आणि ही नवीनच आल्यामुळे आपण बघू शकतो की किती सारे वेगवेगळे त्याच्यामध्ये चेंजेस आहे. कारण बघा, आपल्याला इंटरनॅशनल क्रिमिनल लॉची का गरज आहे, कशासाठी पाहिजे? एखादा जर गुन्हा होत असेल तो दोन देशाच्या बॉर्डरमध्ये नसेल किंवा एकदम असं विदाऊट बॉर्डर जे सीमध्ये आहे, जिथे बॉर्डर पण नाही आहे तिथे झाला, तर मग तो तो गुन्ह्याला कुठं आपण ट्रीट करणार, कोणत्या कोर्टात फाईल करणार? अशा वेळी इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्ट आपल्याला असतं. सो त्या कोर्टामध्ये आपण जाऊ शकतो. नेक्स्ट जे आहे ते आता बघा, हे सगळे जे गुन्हे आपण बघितले तर ह्या गुन्ह्यांना काहीतरी सवलत पण आहे, म्हणजे एखादी पळवाट म्हणू आपण, छोटीशी एक्सेप्शन म्हणू किंवा तर एक्सेप्शन म्हणजेच जसं की आता पळवाट आपण शोधू याच्यामध्ये म्हणू शकतो. तर पळवाट आता बघा, खूप साऱ्या गोष्टी आहेत की लोक पळवाट शोधतच असतात, लॉमध्ये लूपहोल्स शोधतात, ड्रॉबॅक शोधतात आणि ते वाचतात. तर ह्या इंटरनॅशनल क्राईमसाठी पहिला ड्रॉबॅक आहे इंटॉक्सिकेशन, म्हणजे नशा केलेली असेल तर. एखादा व्यक्ती खूप जास्त नशेच्या आहारी गेलेला असेल आणि त्याने एखादा गुन्हा केला, एकदम गंभीर गुन्हा केला आणि मग तो कसा प्रोक्लेम करतो की मी खूपच नशेच्या आहारी होतो किंवा मी खूप दारू प्यालेलो होतो आणि म्हणून हा गुन्हा झाला, म्हणून मी शिक्षेला पात्र होणार नाही. कारण हा एक डिफेन्स दिला गेलेला आहे की नशेच्या भरात जे कृत्य झालं ते गुन्हा मानण्यात येणार नाही. पण हे तर चुकीचं आहे की एखादा व्यक्ती तो ठरवेल तो गुन्हा, तो खूप सारी तो आधी माइंडमध्ये ठरवेल की मला हे हे करायचं आहे, मग आता डिफेन्स कसा मिळवावा, तर तो दारूचा आधार घेईल, तो खूप सारी दारू वगैरे पिऊन मग तो तो गुन्हा करेल. तर हे असं होतं.
लोक गुन्हाची शिक्षा न मिळण्यासाठी इंटॉक्झिकेशन हा डिफेन्स वापरतात. नेक्स्ट जो आहे डिफेन्समध्ये आपण म्हणूया की इन्सॅनिटी म्हणजे लॉस ऑफ माइंड. हा पण तुम्ही बघत असाल की खूप जागी असा वापरण्यात येतो. जसं मोठे मोठे जे लोक असतात, मोठे लोक म्हणजे जे खूप सारे पब्लिक फिगर असतील किंवा मग पॉलिटिशियन असतील किंवा मग आणखीन कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये खूप पॉप्युलर पर्सन असेल, तर असे लोक जर एखादा गुन्हा त्यांच्या हातून घडला किंवा त्यांनी प्लॅन करून तो गुन्हा केला तर ते काय करतील? ते कोर्टातून नेल्यानंतर डायरेक्ट ते म्हणतात की माझं मानसिक संतुलन गेलेलं आहे. मग अशा वेळेस ते काय म्हणणार की मला मग लगेच त्यांना ते वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात येणार. मग ते डॉक्टरला पैसे वगैरे देऊन किंवा मग आणखीन कुठून कुठून मॅनेज करून ते इन्सॅनिटी, इन्सेन माइंडचं सर्टिफिकेट मिळून ते गुन्ह्यापासून, शिक्षेपासून वाचण्याचा प्रयत्न करतात. आणि असे पण आपण भरपूर जागी बघितलेलं आहे. तर नेक्स्ट जे आहे ते आहे आपण म्हणूया सेल्फ डिफेन्स. सेल्फ डिफेन्समध्ये जर तुम्ही तुम्हाला स्वतःला वाचवण्यासाठी जर तुम्ही एखादा गुन्हा झाला तर तो गुन्हा नाही मानण्यात येत. आणि हे ठीक आहे की अगर जर तुम्हाला कोणी मारायला येत असेल तर तुम्ही त्याला प्रतिकार करता करता त्या दुसऱ्याचाच घात झाला तर हा गुन्हा नाही होत. तर असे खूप सारे एक्सेप्शन्स आहेत, ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूया आणि खूप काही बोलूया. So thank you so much. भेटू.